समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्हा अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांनी मंगळवार दिनांक 4 नोव्हेंबर रोजी भिलवडी पोलीस ठाण्यास वार्षिक तपासणी कामी भेट दिली. त्यांच्या स्वागतार्थ भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीने शिस्तबद्धरित्या सलामी देण्यात आली. तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक भवड, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी पुष्पगुच्छ देऊन अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांचे स्वागत केले. यावेळी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शांततेत व निर्विघ्न पार पडाव्यात यासाठी कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने पोलीस पाटील यांच्यासोबत विशेष बैठक घेण्यात आली. या बैठकीत अपर पोलीस अधीक्षक बारवकर यांनी पोलीस पाटील हे गावातील पोलिसांचे प्रमुख दुवा असल्याने त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचे सांगितले. त्यांनी गाव पातळीवर मिळालेली माहिती वेळेवर पोलीस यंत्रणेकडे पोहोचवावी, सामाजिक सलोखा टिकवावा, तसेच अफवा किंवा वादविवाद टाळण्यासाठी ग्रामस्थांशी संवाद ठेवावा अशा सूचना दिल्या. त्याचबरोबर निवडणूक काळात कोणत्याही प्रकारचे बेकायदेशीर कृत्य, पैसे वाटप, दारू वितरण किंवा जाती धर्मावर आधारित तणाव निर्माण होऊ नये यासाठी पोलीस पाटील यांनी सतर्क राहण्याचे आवाहनही त्यांनी केले. तसेच पोलीस पाटील यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. त्याचबरोबर भविष्यात पोलीस पाटील यांच्यासाठी कार्यशाळा आयोजित करून कायदेशीर अधिकार, जबाबदाऱ्या आणि समन्वय यावर विशेष प्रशिक्षण देण्यात येईल असेही कल्पना बारवकर यांनी नमूद केले. दरम्यान वाढत्या रस्ते अपघातांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी वाहतूक नियंत्रण, सूचना फलक, सिग्नल व्यवस्थापन, हेल्मेट व सीट बेल्ट वापर, तसेच शाळा महाविद्यालयांमधून जनजागृती मोहीम राबवण्याचे, तसेच अपघात प्रवण ठिकाणी नियमित गस्त ठेवण्यासह रस्ते सुरक्षा अभियान अधिक प्रभावीपणे राबवण्याचे आश्वासनही त्यांनी दिले. यावेळी तासगाव उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक भवड, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास पावशे, भिलवडी पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी तसेच भिलवडी पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या गावातील पोलीस पाटील उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.